नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरची अतिशय लोकप्रिय मालिका म्हणजेच ठिपक्यांची रांगोळी. तर मित्रांनो, या मालिकेतील दादा काका ही भूमिका म्हणजेच शरद पोंक्षे हे साकारतात. आता शरद पोंक्षे यांनी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेला रामराम ठोकलेला आहे. शरद पोंक्षे यांनी ही मालिका का सोडली असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर शरद पोंक्षे यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. यामध्ये ते ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील विनायक कानेटकर म्हणजेच अभिनेते शरद पोंक्षे यांची विनायक ही व्यक्तिरेखा यापुढे अभिनेते उदय टिकेकर साकारणार आहेत. तुमच्या आवडत्या मालिकेतील या व्यक्तिरेखेवर असलेलं तुमचं प्रेम या बदलाने अजिबात कमी होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणूनच उदय टिकेकर यांचे आपण मनापासून स्वागत करूया असे बोलताना शरद पोंक्षे दिसत आहे. आता मालिकेत दादा काका यांच्या भूमिकेत अभिनेते उदय टिकेकर दिसणार आहेत. शरद पोंक्षे यांनी शेअर केलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स करत नाराजी व्यक्त केलेली आहे. तुम्हीच दादा काका म्हणून परत या अशी विनंतीही केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.